नमस्कार, Sonal's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला कापसापेक्षाही मऊ असे तोंडात टाकताच विरघळणारे दहीवडे बनवून दाखवणार आहेत. एक ट्रिक वापरून न फेटता ते दहीवडे इतके मऊ होतात. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा. तर चला आपण सुरुवात करूया दहीवडे बनवण्यासाठी. तर 1 कप मी उडद डाळ घेतलेली आहे. वजनीप्रमाणे ती पाव किलो आहे. तुम्ही कुठलंही भांडं घेऊ शकता. तर ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. 2 ते 3 वेळा पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहे. 3 वेळा आम्ही पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे डाळ. आता आपण याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी भरपूर आपल्याला घालायचं आहे, कारण डाळ भिजल्यानंतर पाणी कमी होतं. तर तुम्ही पाहू शकता मी पाणी भरपूर घातलेलं आहे. आता आपण याच्यावरती झाकण लावायचं आहे आणि 4 ते 5 तास आपल्याला छान ती भिजून घ्यायची आहे. तर डाळ आपली छान भिजलेली आहे, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, नकाने तुटली तर ती तुटते. तर ही डाळ मी भिजल्यानंतर अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवली होती. फ्रीजमध्ये ठेवायचं कारण की आपली मिक्सरला जेव्हा आपण डाळ बारीक करायला घेतो ना, तेव्हा आपलं मिक्सर खूप गरम होतं आणि मग त्याच्यामुळे आपली डाळीमध्ये आहे ना गुटल्या वगैरे होतात आणि दहीवडे आहेत ना एकदम सॉफ्ट होत नाही. म्हणून हे अर्धा तास मी फ्रीजमध्ये ठेवली होती. आता आपण ही बारीक करून घ्यायची आहे. डाळीतलं मी पाणी काढलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ती डाळ घातलेली आहे. आता ही डाळ आपण बारीक करताना याच्यामध्ये आपण बर्फाचा वापर करणार आहोत. तर हा बर्फ घेतलेला आहे मी, हे 5 खडे बर्फाचे आहेत ते घालायचे आहेत आणि आपल्याला छान अशी ती डाळ वाटून घ्यायची आहे. बर्फ घातल्यामुळे आपलं मिक्सर गरम होणार नाही आणि डाळ छान अशी बारीक वाटली जाईल. तर मी हे वाटून घेते. तर डाळ मी छान अशी ही 5 मिनटं मिक्सरच्या भांड्यामध्येच फेटून घेणार आहे. आपल्याला वेगळी काढल्यानंतर फेटायची काहीही गरज नाही. तुम्ही पाहू शकता छान अशी ती फेटली जाते. तशी फेटून घ्यायची आपल्याला मिक्सरच्याच भांड्यामध्ये डाळ. तर डाळ मी छान अशी मिक्सरमध्येच फेटून घेतलेली आहे. आता ही आपली चांगली फेटली कशी गेली हे बघायचं आहे आपल्याला. तर मी यातलं थोडंसं पीठ घेत आहे आणि एक पाण्याची वाटी घेतली आपण, त्याच्यामध्ये घालायचं आहे. जर आपलं पीठ वरती आलं तर समजायचं आपली डाळ बघा पीठ वरती आलेलं आहे, तर डाळ आपली छान फेटली गेलेली आहे आणि मिक्सर जराही गरम झालेलं नाही, आपण बर्फाचा वापर केला आहे त्याच्यामुळे. तर आता आपण हे काढून घ्यायचं आहे. तर एका भांड्यामध्ये आपण ही डाळ सगळी काढून घ्यायची आहे. तर आपण याच्यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही आहे, फक्त मी 5 खडे बर्फाचे टाकलेले आहेत. जो आपला रेग्युलर बर्फाचा ट्रे असतो त्याच्यामधले जे 5 खडे मी टाकलेले आहेत.
आता आपण याच्यामध्ये गरजेनुसार मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. फेटायचं नाही आहे, फक्त मीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मीठ मिक्स झाल्यानंतर आपण ह्याचे वडे करून घ्यायचे आहेत. वडे तळण्याच्या आधी आपण एक पाणी तयार करायचं आहे. तळल्यानंतर त्याच्यामध्ये आपण वडे घालायचे आहेत. तर ह्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि हे आपण हे साईडला ठेवून द्यायचं आहे. आपल्याला कोमट पाणी, गरम पाणी वगैरे काही गरज नाही. आपण वडे तळायचे आणि गरम गरम ह्याच्यामध्ये टाकायचे. कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. आता आपण ह्याच्यामध्ये वडे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर असं थोडं थोडं पीठ घेऊन आपल्याला ह्याच्यामध्ये सोडायचं आहे. तेल जास्त गरम नाही ठेवायचं आपल्याला, मीडियम गरम करून घ्यायचं आहे. आपल्याला जसे लहान मोठ्या पाहिजेत त्या आकाराचे आपण बनवू शकतो. या प्रकारे आपण वडे सगळे सोडून घ्यायचे आहेत. त्याचा आकार जरी बदलला तरी काही हरकत नाही. वडे तर आपले छान असे आतून सॉफ्ट होणार आहेत. तर असे मावतील इतके आपण वडे कढाईमध्ये सोडायचे आहेत आणि छान आपण फ्राय करून ते सोनेरी कलरवर घ्यायचे आहेत. या प्रकारे आता तुम्ही बघा, तुम्ही वडे कसे मस्त तेलावरती असे तरंगत आहेत. म्हणजे याचा अर्थ आपले वडे खूप असे सॉफ्ट होणार आहेत. आपले छान सोनेरी रंगावर मी तळून घेतलेले आहेत. आता आपण हे काढून घ्यायचे आहेत. तर एका झाऱ्यामध्ये आपण हे सगळे वडे काढून घेऊया. या प्रकारे असे काढून घेते मी वडे. पाहू शकता तुम्ही, छान असे आपले वडे तयार झालेले आहेत. मिठाचं पाणी आपण तयार केलं होतं, त्याच्यामध्ये हे वडे फ्राय झालेले घालून घ्यायचे आहेत. पाण्यामध्ये आपण वडे टाकून घेतलेले आहेत, तर वरती तरंगत आहे, ते खाली बसण्यासाठी मी एक असं एक प्लेट घेतलेली आहे, ती त्याच्यावरती ठेवणार आहे. म्हणजे वडे खाली पाण्यामध्ये छान असे भिजले जातील. वडे पाण्यामध्ये भिजत आहेत तोपर्यंत आपण दही बनवायचं आहे. तर आपण गोड दही बनवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी एक चाळण घेतली, त्याच्याखाली मी एक बाऊल ठेवलेला आहे आणि हे दही घालत आहे. दही आपल्याला जितकं बनवायचं आहे तितकं आपण बनवू शकतो. तर मी हे अर्धा लिटर दही घेत आहे आणि चाळणीमध्ये छान असं आपल्याला ते स्मूथ करून घ्यायचं आहे. चम्मचने आता छान आपण असं ते गाळून घेऊया. असं केल्याने काय होतं, दही छान असं स्मूथ तयार होतं. तर हे बघा, असं करून घ्यायचं, पटकन होतं आणि मिक्सरला लावायचं नाही. मिक्सरला लावलं तर एकदम पातळ होतं. तर आपल्याला पातळ दही करायचं नाही, थोडं घट्ट करायचं आहे. तर ह्या प्रकारे असं करून घ्यायचं. तर हे असं करून झालेलं आहे आपलं. चाळणीच्या पाठीमागे पण बघा दही लागलेलं आहे, ते आपण काढून घ्यायचं आहे ह्या प्रकारे.
तर हे दही सगळं काढून घेत आहे मी. बघा तुम्ही पाहू शकता एकदम स्मूथ असं दही आपलं तयार झालेलं आहे. बघा छान असं दही आपलं तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण साखर घालायची आहे. मी याच्यामध्ये पिठी साखर घालणार आहे. साखर मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. तर मी हे 4 चमच साखर घालते. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. मी अर्धा लिटर दह्यासाठी 4 चमच साखर घालत आहे. तुम्हाला आवडेल तेवढे तुम्ही घालू शकता. साखर छान आपण दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं आपण मिक्स करून घ्यायचे आहे. साखर मी मिक्स करून घेतलेली आहे. साखर बारीक करून घेतली म्हणजे काय होतं, पटकन आपली दह्यामध्ये ती मिक्स केली जाते. तर पाहू शकता दही आपलं तयार झालेलं आहे. तर आता हे आपण थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून देऊया थंड करायला. दहीवडे पाण्यामध्ये ठेवून अर्धा तास झालेला आहे. आपण बघूया. तर छान बघा तुम्ही पाण्यामध्ये ते भिजलेत आणि छान असे तयार झालेले आहेत ते मऊ. तर आता आपण ह्यातलं पाणी काढायचं आहे. ह्या प्रकारे बघा तुम्हाला दाखवते मी. तर हे वडे जे आहेत ते असं अलगच असं पाणी त्यातलं आपण सगळं काढून घ्यायचं आहे ह्या प्रकारे. आणि आता आपण हे प्लेटिंग करूया. याच्यावरती आपण जे दही बनवलेलं आहे गोड ते घालायचं आहे. तर सगळ्या वड्यांवरती आपण दही घालून घ्यायचं आहे. छान आपलं दही तयार झालेलं आहे. बघा तुम्ही थंडगार झालेलं आहे अगदी. आता ह्या वड्यांवरती हे दही घालून झालेलं आहे आपलं. याच्यावरती हिरवी चटणी घालायची आहे आपण. चटणी कमी जास्त तुमच्या गरजेनुसार तुम्ही घालू शकता. आता आपण चिंचे गुळाची चटणी घालायची आहे याच्यामध्ये. छान अशी चटणी घालून घेऊया मस्तच. थोडी भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची आपण. जिरं भाजून घेतलेलं आहे मी आणि बारीक केलेलं आहे, त्याची पूड घालायची आहे. थोडी मिरची पावडर घालायची आपण लाल, आपल्या गरजेनुसार आपण घालायची आहे. तर तयार झालेले आपले दहीवडे खाण्यासाठी पाहू शकता किती छान असे दहीवडे आपले तयार झालेले आहेत. तर तुम्ही नक्की ही रेसिपी घरी करून बघा आणि कशी झाली ती माझ्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. मी तुम्हाला दाखवते दहीवडा एक तोडून. बघा तुम्ही छान असा मऊ एकदम झालेला आहे आतपर्यंत. बघा तुम्ही किती छान असा मऊ दहीवडा आपला झालेला आहे. तर नक्की तुम्ही ही रेसिपी घरी माझ्यासारखी करून बघा आणि तुम्हाला जर आवडली असेल माझी रेसिपी तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचे अपडेट मिळत राहतील. धन्यवाद.